मल्लेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मास्क वाटप. वायुदलातील जवान श्री अरुण भोसले यांचा उपक्रम. सध्या राज्यामध्ये करोनाचा प्रादुर्भाव काही ठिकाणी डोकं वर काढत आहे. या अनुषंगानं मास्क वापरणं, सोशल डिस्टन्सिंग पाळणं, सॅनिटायझर वापरणं हे गरजेचं आहे. सरकारकडूनही तसे आवाहन नागरिकांना करण्यात येत आहे. शाळेतील विद्यार्थ्यांचं करोनापासून संरक्षण व्हावे या हेतूने मल्लेवाडी येथील वायुदलातील जवान श्री अरुण भोसले यांनी मास्कची गरज ओळखून येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये मास्कचे वाटप केले. यावेळी बोलताना अरुण भोसले म्हणाले की सध्या मुंबई, पुणेसारख्या शहरामध्ये करोनाचा प्रादुर्भाव होताना दिसत आहे. पूर्वीसारखी परिस्थिती उद्भवू नये म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी मास्कचा वापर कर करून सुरक्षित राहावे असे आवाहन केले. शाळेचे मुख्याध्यापक श्री करपे सर यांनी अरुण भोसले यांचे आभार मानले व हा उपक्रम स्तुत्य असल्याचे सांगितले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक स्टाफ, सामाजिक कार्यकर्ते अमर शिंदे, अनिल कांबळे उपस्थित होते.
मॅडम, इतर वर्गाचे सर्व क्लास टीचर, प्रत्येक वर्गवार असणारे त्यांचे असणारे आता सध्या एक ते चारचे वर्ग ऑनलाईन सुरू आहेत व पाचवी, सहावी, सातवी आम्ही सोशल डिस्टन्सचे नियम पाळून एका वर्गाचे दोन दोन असे वर्ग तयार केलेले आहेत व या ठिकाणी आम्ही दोन दोन वर्गामध्ये भरवून त्यांचं ज्ञानदानाचे पवित्र कार्य करीत आहोत. या ठिकाणी आम्हाला खरंच या मास्कची गरज होती आणि ही गरज ओळखून आमचे जे जवान आहेत वायुदलामध्ये, म्हणजे वैमानिकमध्ये हे वायुदलामध्ये कार्यरत आहेत अरुण भोसले यांनी खरंच हे गरज ओळखून आम्हा शाळेला मदत केली. त्यांच्या हस्ते प्राथमिक मुलांसाठी म्हणून त्यांनी वाटप चालू करावं आणि या ठिकाणी त्यांना मी खरंच धन्यवाद देतो. असंच त्यांना परमेश्वर सुर चांगली बुद्धी देवो व सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडवू ही स विनंती सदिच्छा व्यक्त करून मी इथं थांबतो.
सध्याचा काळ हा कोविडचा काळ सर्व भयंकर आहे. वातावरण पण पूर्णपणे महामारीसारखं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्या काळात आपण जे अनुभवलेलं आहे आत्तापर्यंत ते परत पुन्हा डोकं होतं आहे. मुंबई, पुणे या मोठ्या मोठ्या सिटीमध्ये परत लॉकडाऊनचे निर्देश वगैरे देण्यात येत आहेत. त्यानुसार थोडीशी काळजी म्हणून मास्क वापरणे, सोशल डिस्टन्सिंग असे भर जे नियम आहेत त्याचं पालन जर केला त्या कोरोनासारख्या महामारीपासून आपण वाचू शकतो. आतापर्यंत आपण वाच जे मास्क वगैरे वापरून किंवा डिस्टन्स वगैरे पाळून आतापर्यंत जसं आपण लढत आलो आहे तसंच थोडंसं पुढं लढत लढावं, जेणेकरून जोपर्यंत जो लस येत नाही आहे तोपर्यंत काळजी हीच आपला एकमेव पर्याय आहे.
आणि सध्या मास्क घालणे छोट्या मुलांसाठी मास्क घालणे थोडं टिपिकल वाटतं की कारण जसं एकदम ओझं असल्यासारखं वाटतं, पण जर ते नाही घातलं तर आणि जर डिस्टन्स वगैरे नाही पाळलं तर नंतर त्रास होतो. त्याच्या तो रोग वाचवण्यासाठी मास्क घालणं हा एकमेव पर्याय सध्या तरी आहे. ठीक आहे, त्यासाठी हे छोटंसं मास्कचं वाटप केलं जेणेकरून मास्क वापरून तुम्ही स्वतःचं आरोग्य आणि स्वतःची काळजी घ्याल आणि या महामारीपासून वाचाल. एवढंच बोलून माझं
अ, या ठिकाणी आपल्या गावचे सुपुत्र अ, भोसले साहेब जे आता सध्या वायुदलामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे की जिल्हा परिषद शाळेच्या मुलांना मास्क वाटप, कारण आता ही कोरोना ही महामारी आहे, त्या महामारीमध्ये अ, या ठिकाणी थोडीशी काळजी घ्यावी या उद्देशानं या ठिकाणी त्यांनी मास्क वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांच्यामार्फत आपल्याला आयोजित करण्यात आलेला होता. तर या ठिकाणी ते उपस्थित राहिले याबद्दल मी शाळेच्या वतीनं त्यांचं प्रथमतः अ, आभार मानतो. त्याचबरोबर त्यांचे सहकारी अ, अ, यास या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, यांचंही मी या शाळेच्या वतीनं आभार मानतो. अ, त्याचबरोबर या ठिकाणी अ, आपल्या गावचे पत्रकार कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. अ, त्याचबरोबर Pratikar Marathi या चॅनेलचं या या ठिकाणी उपस्थित असल्यामुळं अ, त्यांचंही मी या ठिकाणी काय करतो, आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.